Good morning everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. मॉर्निंग झालेली आहे आणि दीपाली झियानासुद्धा उठलेली आहे. माझा ब्रेकफास्टसुद्धा झालेला आहे. आज आहे ऑफिस, तर मी ऑफिससाठी परत घरी जाणार आहे कारण इथे इंटरनेट अवेलेबल नाही आहे. आणि उद्या मी ऑफिसमध्ये जाणार आहे कारण मला 2 दिवस ऑफिसला जावं लागतं. तर मी आज घरी आलेलो आहे आणि येस, दीपालीसुद्धा तिच्या कामानिमित्त ती बाहेर गेलेली आहे. आई बाबा झियानाजवळ आहे. तर आज आम्ही काय करणार आहे हे तुम्हाला या ब्लॉग मंथमध्ये कुठेतरी फिरायला जाणार आहे, तर त्याची सगळी ही शॉपिंग आहे, तुम्ही बघू शकता. इवन
असते का?
कशी चालवते दीपाली, कशी घेऊन जात आहे ती.
खूप स्पीडच आडवी तिडवी फिरवते.
हो.
ते टर्न नाही करत, असं पूर्ण फिरवते ते.
तर आम्ही निघालेलो आहे, बाहेरची सवारी आमची आणि झाला आहे.
<laughs> जियाना.
दीपालीचा स्वयंपाक झालेला आहे, जेवण झालं आहे. थोडं पेट्रोल टाकून घेतो आता.
जियानाला कंटाळा आला होता घरात राहून राहून, चिडचिड करत होती. म्हणतात चला एक राऊंड मारून घेऊन येऊ, है ना बेबी जियाना. आणि आता बघा किती शांत बसली आहे. असे हात ठेवायचं. <laughs> सो ही मागे बसायला गेली बघा.
तिथेच बस, सिट डाऊन एकदम
तिला ती पिलो घ्यायची आहे. येते का पुढे? येते येते की बसते?
बसून राहते, तशी सवय लावायची आता.
लेकरं कधी मोठे होतात खरंच पण प्रणव, जियाना कधी मोठी झाली हे आम्हाला कळलंच नाही. <laughs> येस,
आता आम्हाला ही सवय डेव्हलप करायची आहे तिला मागे बसवण्याची.
मागे बसायची. काय नौटंकी बघा, नौटंकी नाटक सुरू.
नाटक
मग घे ना तू, उभी हो आणि घे. मी थोडी ना नाही म्हणते तुला.
चला तर आम्ही चौपाटीवर पोहोचलेलो आहे. दीपाली आणि झियाना पण सोबत आहे, घरच्या कपड्यांवरच. हा अनएक्सपेक्टेड वाला प्लॅन होता आमचा, हा प्लॅन नव्हता. आम्ही आले बापरे, सासूबाई काय म्हणेल, हा याचं टेन्शन आहे. हा?
आमचं जेवण व्हायचं आहे आता, मग म्हटलं थोडं थोडं खाऊन घेऊ त्याच्या आधी. ठीक आहे <laughs> ठीक आहे ना.
ठीक. आमची पाणीपुरी खाऊन झालेली आहे.
आणि जियाना मुरमुरे खात आहे.
रेडिसन ब्लू स्क्वेअरला श्रीराम दाबेली म्हणून आहे, त्यांची दाबेली पण सुंदर असते आणि पाणीपुरी पण.
पाणी
हा आमचा सेकंड टाइमच होता इथे आलो आम्ही. फर्स्ट टाइम मी खाल्ली, आता दीपालीला घेऊन आलो. हा नरेंद्रनगर रोड. जियानाला कॉम्प्लिमेंटरी मिळालं काहीतरी, शेव अँड मुरमुरा.
घे घे बाळा. मार्केटमध्ये
जियानाने स्टार्ट केलं,
खूप गर्दी आहे आज, because उद्या हरतालिका आहे आणि गणपती आहे परवा.
त्याच्यामुळे सगळी शॉपिंग वगैरे चालू आहे.
येस.
बेसा स्क्वेअरला खूप सुंदर होतं.
हो का? ह्या एरियासोबत काय वेगळं कनेक्शन आहे पण आपलं नाही. <laughs> मी प्रेग्नेंट होती तेव्हा तो वाला फेस.
माझा फेवरेट एरिया आहे म्हणजे, आणि काही पण कुठली पण गोष्ट लागली तर लगेच वॉकिंग डिस्टन्स.
हां हां लगेच.
आणि आता जिथे राहतो तिथनं थोडं डिफिकल्ट आहे.
इथे यांचं गणपतीचं डेकोरेशन सुरू आहे आता. आता
जास्त लोड नाही आलं पाहिजे.
किती वजन काही नाही ना.
वजन नाही.
ए की बघ ये.
पाईप पुसा लागते का? खराब आहे का
काच पुसा लागेल का?
पाईप?
पाहिजे.
ते हात बोलते का?
आता वाजले रात्रीचे 9:30 आणि ही मध्ये मध्ये करत आहे.
ओढ खाली
ए हात नाही लावायचं बाळा.
थोडा थोडा हरकत नाही.
थांब ना, थांब ना तू.
हां,
थांबा ना, हे कमी जास्त करता.
हे फॉल नाही दिसणार मम्मी इथे. हे डबल आलं ना आता. आता तू बघ लेंथ बघून घे एक वेळा.
इथे आम्ही आईच्या साडींचा उपयोग करत आहे.
ते पाहू का ते स्टँड काय किती आहे ते?
हो पाहा.
हा म्हणजे त्याच्यावरून आपण बरोबर.
नाही नाही, खालपर्यंत येऊ दे साडी. साडी खालपर्यंत आली तर काही फरक नाही पडत.
नाही नाही नाही, तेच म्हणत आहे, जितकं दाट वर राहील तेवढं चांगलं वाटेल ना.
माझी साडी घालायची. ह्या साड्या आल्या आता.
पेटीकोट होता मोठा, घरी घालायला काढून टाकला टाकला आता.
हा दुसऱ्या कलरचा आहे, येलो कलरचा.
अच्छा, आता ह्याच साड्यांची फॅशन आली आहे परत.
मला तरी वाटते थोडं खाली करावं लागेल अजून.
ते थांब ना, टेबल आणू दे, कारण की तो जो प्रणव, तो जो खालचा टेबल आहे ना, त्या खालच्या टेबलला पण साडी राहील ना कवर, मग थोडीफार
मम्मी, तू नाही लावली पिन बरोबर. हां.
कवर राहते मग दिसत.
दिसेल.
हां.
कळलं? सियाना, हिचे पराक्रम बघ, हिचे पराक्रम बघ.
फोन का बरं घेत आहे तू?
काय वेगळंच सुरू केलं हिने.
फोनला हात नाही लावायचा, मला नाही आवडत.
नाही, खूप आज खूप मोठी जरा वाटत राहिली.
एवढी मोठी झाली तू, इतका दणकाच नाही दिला ना मी तिला.
खूप कामं करून राहिली ते.
थकली का तू?
नुसतं घर दिसलं नाही, बिल्डिंग बिल्डिंग दिसल्याबरोबर कशी म्हणते, आबा आबा
सपाट्यानं चालणं गिलणं तिचं.
किती जोरात ओरडत होती.
खाली.
कुठे?
आता पेट्रोल टाकून आलो आम्ही,
ते गारका म्हणते काय झालं?
हा हा.
पेट्रोल टाकून आणलं गाडीत.
आबा कुठं होते मग?
होते नाही बिल्डिंग पाहून.
बिल्डिंग घर दिसून नाही का, घर बघितल्याबरोबर नुसतं बिल्डिंग, आबा आबा.
हा हा.
आणि गारकाका म्हणतात काय झालं आबाला?
हो, ते प्रीती म्हणे ना मस्त ओरडते म्हणे. दूधवाला आला का तिचं ओरडणं चालू आहे.
नुसतं घर ओळखते पण ती बरोबर.
घर बरोबर.
हा हो.
अगं तुम्ही आज समोर काही दिवसांनी जाल ना इथून, तर ओरडत जाईन मला इकडे गाडी वळवा.
हा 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 हा.
मला हो, मला सोडून देईन तुझा म्हणे.
हो, मला चाला तुम्ही इकडे चाला, तुम्ही कुठे चालले, इकडे काऊन नेली तुम्ही गाडी, इथे काऊन नाही, इकडे काऊन नाही वळवली, अशी बोलून ती.
आता थोडं अजून 4-5 महिने आहे ना,
हो.
रडतात ते मग घेऊन.
मग बोलायची त्यांना पूर्ण बोलायला लागतात ना, तेव्हा करत नाही.
सगळं कळते ना.
दादा कुठे आहे? दादा
दादा दादा बाय करून दे, बाय करून दे.
जियाना नाही, टॉय घेऊन नाही यायचं,
बाय.
थोडं इकडेच करावं लागेल थोडं.
फक्त खेळू, तिथेच बसून खेळू.
हा हा.
इकडे कोणी नाही बसणार ना.
ते खेळल्यानंतर आपण वापस करतोच ते इथं.
ते का बरं म्हणतो तिला, ती मोठी मोठे त्यांना खराब नाही,
हो बरोबर आहे, त्यांना खराब वाटते ना. हा असं वाटते ना.
त्यांना सवय लागून जाते.
त्यांना सवय लागून जाते कुठूनही मग घरून घेऊन येतात ते, म्हणून ते भीती वाटते.
नाही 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 नाही.
अरे तुम्ही कधीच कोणाच्या घरी गेले नाही.
त्यांचं मन तर काहीच नाही तसं.
मला लहानसा टीव्ही पाहत होते, पण कोणाच्या घरी टीव्ही पाहिलं नव्हते जात.
<laughs>
मग ते कसे जाईन?
हे घे काचण्या घे, पाशील काचण्या पडल वर.
हा
आई बरोबर झाला आता.
बरोबर झालं ना?
हो हो.
तिकडून फोड मारले ना मग.
प्रणव तिकडून प्रणव शेवट तुझा. हे लास्ट इयर यांनी पॅक करून ठेवलं होतं बाबांनी, आणि यांना उघडायला 10 मिनटं लागली पॅकिंग.
थांब थांब. ए
यांचं डिस्कशन सुरू आहे.
जर जर हाईट वाढली अशी
आई म्हणते विटा ठेवा, बाबा म्हणते नाही.
असं होईल. दोन विटा याच्यावर ठेवले ते हे हालायला नाही पाहिजे म्हणून.
अनबॅलन्स नाही झालं पाहिजे म्हणून.
अनबॅलन्स नाही.
खाली गेलं ना तर चौरंगाच्या ना
हा काय?
डेकोरेशन खाली गेलं ना ते.
कोणचं?
इथे हे ॲग्रीमेंटवर नाही आहे सध्या.
ते थोडस यायला पाहिजे ना.
बर, ठीक आहे.
का विटा आहे का खाली घेऊन येऊ का?
नाही नाही,
नाही, खाली नाही आमच्या
घरीच आहे प्रणव विटा.
घरी.
कापड गेलं लावून असं
अरे बा,
का पडला विटा?
एक कागदी पाहिजे थोडस असं पाहिजे.
हो, आता बरोबर वाटत आहे आई.
हे ऐकतच नाही माझं.
बरोबर आहे.
मागच्या वर्षी आम्ही एक एक वीट दिली होती ना, तर ठेंगणं झालं होतं.
नाही नाही, आता बरोबर वाटत आहे आई.
डबल वीट पाहिजे.
अरे प्रणव, मूर्ती ठेवल्यावर ते वर जाईल ना रे, ते खाली येऊन जाईल मग.
हो, हे फुलं खाली गेले होते ना,
हो, बरोबर आहे.
आता ते विट्यावर येऊन जाते थोडस, मग हे बरोबर होऊन जाते. असं
चांगलं झालं. हे फुलं हे ठेवून दे खाली.
आता विटा येणार आहे <laughs> पॅक केलेला.
इम्पोर्टेड विटा आहे आमच्या, दुबईवरून घेतले.
विटा या कलरचा लाल कलरचा कापड लावून आहे विटा.
अरे बा,
अशा काही ओपन नाही आहे विटा, हाच कलरचा तो आपण पॅकिंग करतो ना, तो कागद लावून आहे.
सो आता आम्ही तुम्हाला दाखवूच विटा आमच्या घरची. अरे बापरे,
इम्पोर्टेड विटा आहे ना आपल्या.
किती वर्षापासून
हो बापरे.
छोटं होतं ना इथे, तर ते चौरंग नाही ठेवा का पाटावरच गणपती ठेवू आम्ही.
हा,
तो एक पाट ठेव, ते विटा ठेवायच्या, विटाले मग त्याच्यावर पाट ठेवायचा, मग कपडा टाकायचा आणि त्यावर गणपती ठेवायचा.
अच्छा. अरे बापरे.
माझा 7 महिन्याचा होता, 50 रुपयाचा एवढी मोठी मूर्ती आणली होती, किचन मध्ये बसवली होती यक्स टाईप मध्ये,
ते हो,
मला नाही आठवत. फोटो आपण
एवढी मोठी. आम्ही काका आणि पप्पा दोन हातात दोन मूर्ती चितारवरची 50 रुपयाची, 51 रुपयाची मूर्त एवढी.
चितारोळीतून आणत होती
बापरे.
7 महिन्याचा चितारहोळीतून एक जण पकडे दोन मूर्ता दोन हातात, एक जण गाडी चालव
अरे बापरे,
आणि कोराडीला येत होते
कोराडीले.
हो का?
गणपती घ्यायला तेच. मग कॉलनी मग महादुल्यामधनं मग घेणं स्टार्ट केलं.
नाही, मग दिवसेंदिवस ट्रॉफिक वाढलं, हे वाढलं, ते वाढलं, मग तिथंच बुक करत होतो मग.
हा, बरोबर आहे.
मग कोणाला काही हातच तुटायचा कधी काही, ते नको मग तसं.
अच्छा, हा बरोबर आहे. सो आईनी ही 32 इयर्स बिफोरची ही स्टोरी सांगितली आहे.
इम्पोर्टेड विटा आहे दुबईवरून.
<laughs> येस. आणि आता थोड्याच वेळात विटा येत आहे.
Imported Vita from Dubai, again I am saying it is really well packed. आहे हे पॅक केलेलं आहे, गिफ्ट रॅप केलं.
अरे असं अवतारात नाही ते कसं आहे काही
काही
काही नाही होत, काही नाही होत.
हे कुठे ठेवायचं सांग, उचल मग त्याला.
आणि ह्या विटा किती वर्ष आधी पॅक केल्या आई?
दिवसाच्या
खूप दिवस झाले आहेत.
ठेव इकडून.
आणि ह्या जपून सांभाळून ठेवल्या होत्या बेडरूम मध्ये.
आहे का बरोबर?
ते पप्पा करते.
इथे जियानाचा डिनर चालू आहे.
ठोकलं ते पण थोडीशी.
जियाना हे बघ मी खात आहे. यम, ती खात आहे.
ठीक आहे.
तेव्हा असे करता येते.
The next day.
Deepali स्वयंपाक बनवत आहे.
ते त्यांना फ्रेश होऊ दे.
नाही नाही, खाली बाबा घेतच नाही ना हात धुतल्याशिवाय. कोण आलं आबा? कोण आलं? अरे बापले, अरे पाहा दीपाली, हे दीपाली
पूर्ण घर झाडलं का तू?
घर जाळलं तिने.
सो इथे आम्ही प्रणवचा गॉगल घ्यायला आलो आहे, जो 3 डेज बिफोर आम्ही दिलेला होता बनवून.
छोटे अप्पा ने ब्लू कलर का लिए, मैं वही ले रहा था.
ऑफ असेल का?
हा
आखिरकार उनने बोला भैया
नाही का? हा
येस.
अरे उस दिन पहन के आया था,
सो प्रणवचा गॉगल रेडी आहे.
अच्छा, ठीक आहे.
ये मैं क्लीन कर दूँ.
इस बार कुछ अलग.
ओसीन बहुत भारी है वो, ऐसा बढ़िया ऐसा है वो. उसको तो नाम रखता था मैं ऐसा.
छान मस्त दिसत आहे.
तर मी गॉगल घेतला आता आणि मला गॉगल आवडलेला आहे. मी कुठनं बनवला हे तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये सांगेलच. आणि त्या व्यतिरिक्त आता आम्हाला कॉलर माईकसुद्धा घ्यायचा आहे, कारण खूप जणांचे आम्हाला सजेशन आलेले आहे की कॉलर माईक यूज करा वाईल डुईंग ब्लॉगिंग. आणि जेव्हा आम्ही काही कॅमेरा काही डिस्टन्सवर ठेवतो तेव्हा आमचा आवाज हा प्रॉपरली कॅप्चर होत नाही आहे. त्यामुळे आम्ही लवकरात लवकर हा माईक एक वेळा ऑफलाईन स्टोअरमध्ये बघून घेऊ आणि एल्स ऑनलाईनवर पण आम्ही बघू. आणि तो जर आम्ही घेतला तर आम्ही त्याची अनबॉक्सिंगसुद्धा तुम्हाला सांगू. ॲज वेल ॲज आता काही डेकोरेशनचं सामानसुद्धा आम्हाला घ्यायचं आहे. घरी बेसिक डेकोरेशन झालेलं आहे, काही गोष्टी आम्हाला तिथे ॲड करायच्या आहे. तर फायनल डेकोरेशन झाल्यावर आम्ही तुम्हाला सांगूच. आणि उद्या गणपती बसणार आहे. तर येस, दीपाली पण काही आता गॉगल्स बघत आहे तिच्यासाठी, तुम्ही बघू शकता, पण मला माहिती आहे ती घेणार नाही म्हणून. सो येस, आता आम्ही या तुम्ही ब्लॉगला तुम्ही असंच कंटिन्यू करा आणि पुढच्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवू.
हम्म.
यार. सो आम्ही इथे कॉलर माईक घ्यायला आलोय.
Rider is change now. Deepali is driving a bike. Wild driver आहे.
वाईल्ड नाही आहे, एवढं हळूहळू चालवतो तू टू व्हीलर की मागचा व्यक्ती कंटाळून जाईल.
मला माहित आहे, माझ्या मागे माझी बायको आहे, आई बाबा आहे, पोरगी आहे, सासू सासरे आहे.
हो बापा, तसं मला नाही माहित, मला नाही माहित, माझा नवरा आहे.
तर मला काळजीपूर्वक चालवतो आम्ही. जॉब पाणी आहे.
गप रे.
तर जियानासाठी आम्ही बो, त्याच्यानंतर तिच्या पिन्स वगैरे सगळे घेतलेले. आणि आता आम्ही जातोय गणपतीचं काही डेकोरेशनच्या गोष्टी बघायला. चल.
सो आम्ही आता घरी परत आलो. आम्हाला 2 ते 3 तास लागले because CA रोडवर कम्प्लीट ट्रॅफिक जाम आहे गणपतीमुळे. आणि आता आम्ही घरी जाऊन जेवण करू आणि मग त्याच्यानंतर डेकोरेशन करून देऊ आईला आईबाबांचं थोडंसं गणपतीचं. सो तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू करा. अरे
अरे आम्ही जे लावलं ते ह्या पडद्याच्या सेंटरने लावलं. स्टेज नव्हता तेव्हा ज्या लावलं तेव्हा, बरोबर?
हम्म.
नाही नाही, तिकडचे ते घंटे बरोबर शेवटी आधी इकडचे घंटे दोन चार बोटं
मग आता याच्या पद्धतीने लावता पडदा इकडे ओढा लागेल.
तिकडे गॅप
सोडून आधी.
हां हां, हे
जाईल ना तर.
ह्या दोन घंट्या बरोबर लावा आधी इकडच्या, मग त्या मधातल्या गोल्डनवाल्या.
गोल्डन गोल्डन वाला म्हणतात ते ब्रँड.
कुठे लावू सांग, ये तू इकडे बरं,
वर वर
वर नारे थोडं इकडे इकडे चार बोटाची सुटली आहे ना थोडं.
ये सांग.
पराक्रम सुरू
बाकीचे ते सिरीज लावून देऊन तिथं स्टँड सेट झालं.
झालं का? ए
हे वर वाटत आहे का दीपाली इकडलं थोडं?
नाही पण बरोबर वाटत आहे सगळं.
हे ते वर वाटत आहे, एक खाली यायला थोडं.
सो थोडेफार आम्ही चेंजेस केले
तिकडलं खाली आलं ना?
नाही, वर गेलं.
Because आईच्या साड्या खूप जुन्या वाटत होत्या, म्हणून आईने देऊन तर दिल्या आम्हाला लावायला, पण नंतर
हे खाली आहे.
हां, हे इकडचं वर.
तीच बोलते की नाही, ते चांगलं नाही वाटत आहे.
इकडचं थोडं वर, थोडंसं फरक आहे.
सो आम्ही थोडेफार चेंजेस केले त्यानंतर.
इकडचंच वर करावं लागेल पण थोडं हे
कुठलं?
हे वर करायला लागतं.
मी हे दबत होतं म्हणून वर केलं, त्याच्यामुळे ते डिस्टर्ब झालं.
लास्टवाला. हो.
काय बनवत आहे तू?
तर आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि बाबा इथे लास्ट फिनिशिंग टच देते लाइटिंग वगैरे लावून. आता रात्रीचे 12:30 वाजले.
जियाना बँडला घाबरत आहे. आता जस्ट एक मिरवणूक गेली इथनं.
बरं बरं.
बाजूच्या सोसायटीमध्ये गणपती बसतो.
अगं
<laughs> It's okay Ziana, fine fine fine.
गेली.
आ कर आ, आ कर आ.
गेली.
डेकोरेशन चालू आहे, थोडं काही बाकी आहे, ते बाबा त्याचं फिनिशिंग टच थोडं देत आहे. तर ह्या ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.